राज्यासह शहरभरात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली असून अनेक ठिकाणी या पावसामुळे मोठं नुकसान झालं आहे. अंबरनाथ शहरही याला अपवाद ठरलेलं नाही. शहरातील विविध भागांमध्ये मोठमोठ्या होर्डिंग्सची दुरावस्था झाली असून त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. अंबरनाथ पूर्वेतील शिवाजी चौकात लावण्यात आलेल्या होर्डिंग्सची बॉर्डर फ्रेम वाऱ्यामुळे तुटून खाली आली आहे. सुदैवानं यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र भविष्यातील संभाव्य धोक्याचा इशारा या घटनेतून स्पष्टपणे मिळतो आहे. हुतात्मा चौकातही अशीच परिस्थिती निर्माण झाली असून तिथेही होर्डिंग्सच्या फ्रेमचा भाग तुटलेल्या अवस्थेत आहे. वाऱ्याच्या वेगाने होर्डिंग्सच्या फ्रेम तुटून नागरिकांच्या अंगावर पडल्यास मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. शहरात असे अनेक धोकादायक स्थितीत असलेले होर्डिंग्स आहेत. याकडे वेळेत लक्ष न दिल्यास घाटकोपरमधील भीषण अपघातासारखी घटना अंबरनाथमध्येही घडू शकते, अशी गंभीर चिंता स्थानिक नागरिकांमधून व्यक्त होत आहे. त्यामुळे शहरातील सर्वच होर्डिंगची तातडीने पाहणी करून त्यांची दुरुस्ती किंवा सुरक्षतेसाठी आवश्यक ती कारवाई करणं आवश्यक आहे.